गाड्या सुटल्या.
सेमी क्रमांक या मैदानातील एक सुटला, एक मध्ये लढत चाललेली.
एक गाडी बाद झाली, सहा गाड्या पळतायत. दुसरी सुद्धा गाडी बाद झाली, पाच गाड्या पळतायत. पाच गाड्यात लढत चालू आहे. सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन आणि पहिल्या सीमेतली सुंदर अशी लढत. कसं आदत पळतोय बघा. मास्तर सुद्धा त्याला तसाच आहे आणि ड्रायव्हर सुद्धा तसाच आहे. नुसती गती असून चालत नाही, शिक्षण महत्वाचं. नुसती देखणी असून चालत नाही, तिला काम सुद्धा व्यवस्थित.
जाधव तासवडे यांचं आगमन झालं, आपलं सहर्ष स्वागत.
सेमी फायनल एकचा निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आणि आठ गाड्याचा रणसंग्राम. कोण होणार फायनल साठी पात्र? आठही गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. एकाने फाटी सोडली, दुसऱ्याचं मात्र केलं लाभ, मात्र तिसऱ्याचा केला. अतिशय सुंदर असील नागाचं ड्रायव्हिंग आणि निर्वाद वर्चस्व.
महबूबाने
हो हो हो
हा हा धाकला पुढं.
हो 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 हो.
हो हो हो, अरे घावलं, धरा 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 धरा.
म्हाताऱ्याला उचला पहिलं. छकड्यात बसलं का खाली?
नाही, घासून गेले, घासून गेले.
छकड्याच्या खाली खाली
छकड्याच्या खाली, दांड्या खाली म्हातारा पण,
म्हातारा बाबाला आठवण झाली असेल आता म्हातारीची.
निकाल द्या.
पण म्हातारा पण.
म्हातारी घरी गेल्यावर काय नक्की म्हणत? या मैदानातला सेमी फायनल तीन पळतोय आणि तीन मध्ये सुद्धा या ठिकाणी सात गाड्या पळतात. बघा, एक गाडी बाद झाली. सात गाड्या आणि सात गाड्यात लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचाही कस पण आलाय. नुसती बैल पळून चालत नाही. बघा ड्रायव्हरचा चलाकपणा कसा कमी आहे. अतिशय सुंदर अशी दोघात सुंदर अशी लढत लढत झाली असती, परंतु शेवटच्या क्षणाला ताबा तुटला आणि गाडी फॉल झाली.
वा
आणि बैल धरणार आणि चपल्या काढा आणि मग बैल धरायला पळा, कारण घसरट रान झालेलं आहे. वळवा चार वळतोय का पहिला वळतोय सांगा. पुकरू नका म्हणून सांगितलंय. लढत झाली काटा किर.
अलीकडे बाजीमध्ये पक्षी आणि तिकडे चरेगावकरांचा अर्जुन तिघात काटा किर लढत.
आजारातनं उठला आणि मालकासाठी पळा.
प्रसिद्ध बैलगाडा मालक, ज्या बैलानं खटाव तालुक्याचं नाव अखंड बैलगाडी क्षेत्रामध्ये अजरामर ठेवलं. गाड्या सुटल्या, लढत चालू झाली.
लढत चालू आहे सेमीफायनल सहा मध्ये. सेमीफायनल सहा मध्ये सुंदर अशी लढत आहे. आदतचा महासंग्राम. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि बारक्या अशील नागाचं निर्विवाद वर्चस्व.
शिखराची गाडी.
दुसरा शिलनाग या ठिकाणी तयार झाला. असा हा वाटेगावचा निखिल.
धन्यवाद. या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं बापूसेठ पिसाळ आणि मित्र समूहाच्या वतीनं आयोजित केलेल्या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं पैलवान कृष्णात पिसाळ, दादा बिल्डर, आपण या ठिकाणी
गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे.
माणसात नाही गाडी पळते, पड्याला कडेला माणसं उभे राहिलेले, माग गाडी लक्ष द्या. सेमीफायनल या मैदानातला सात आणि सात मध्ये अतिशय सुंदर
लढत सरकार आणि पिस्टन.
आजच्या या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं आदरणीय विक्रमदादा घोरपडे यांचा सन्मान आपण या बैलगाडी शर्यतीच्या निमित्ताने या ठिकाणी करतोय. सन्मान आहे माजी सरपंच किसनजी गुटुगडे आणि चोराडे.
झेंडा पंच गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातले सेमीचा आठ सुटला. आठ मध्ये सुंदर लढत चालली.
शेवटचा या मैदानातला सेमी फायनल आठ पळतोय आणि आठ मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतोय, लढत चालू आहे. पलीकडे मळा, अलीकडे बकासुर, पलीकडे मळा, शेवटला टाप कोणी टाकला. काटाकीर लढत मळ्या आणि बकासूर मध्ये.
लढत नाही हो, निकालाचा बादशाह येतो. येऊ दे फायनलचे बैलगाडी मालक, येऊ दे गाड्या, चला फायनलचे बैलगाडी मालक गाड्या येऊ दे. सुटला फायनलचा फेरा सुटला, लढत चालली. आठ गाड्या, आठ गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. बकासूर
कशी लढत आहे?
दोघात लढत, तेजा की बकासूर,
बकासूर
लढत झाली.
कोण झाला? एक लाखाचा मानकरी
बकासूर, दोघात लढत, कोण झाला एका लाखाचा मानकरी.
काटाकीर लढत झाली.
शिंगवाले वाजवा आता.
खरोखर या ठिकाणी या मैदानासाठी पावसानं या ठिकाणी साथ दिली.